नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण दिवाळी फराळात हमखास घरोघरी केली जाणारी आपल्या सर्वांची आवडती chakli करणार आहोत. तर सुरुवातीला आपण यासाठी काय काय साहित्य लागेल ते पाहूया. अर्धा किलो तांदूळ घेतले आहेत. तर हा मी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे, पण तुम्ही रोज जो तांदूळ घरात स्वयंपाकासाठी वापरता म्हणजे भात करण्यासाठी वापरता तो घेतला तरी चालेल. पाव किलो हरभऱ्याची डाळ म्हणजेच चना डाळ घेतली आहे. सव्वाशे ग्रॅम उडदाची डाळ घेतली आहे आणि साठ ग्रॅम मुगाची डाळ आहे. म्हणजेच आपण जेवढे तांदूळ घेतले त्याच्या अर्धी हरभऱ्याची डाळ, हरभऱ्याच्या डाळीच्या अर्धी उडदाची डाळ आणि उडदाच्या डाळीच्या अर्धी मुगाची डाळ घेतली आहे. तुम्ही कुठल्याही भांड्याने पेल्याने ही मापं घेऊ शकता. मी या वाटीने सर्व मापं घेतली आहेत. तर आता वाटीच्या प्रमाणात मी तीन वाटी तांदूळ घेतलेत, दीड वाटी हरभऱ्याची डाळ, पाऊण वाटी उडदाची डाळ आणि त्याच्या अर्धी म्हणजे पाव वाटीला थोडीशी जास्त मुगाची डाळ घेतली आहे. याशिवाय आपल्याला लागणार आहे एक वाटी पोहे, वजनामध्ये हे पन्नास ग्रॅम आहेत. तीन टेबलस्पून साबुदाणा घेतला आहे, वजनामध्ये हा चाळीस ग्रॅम आहे. चार टेबलस्पून धणे, वजनामध्ये हे वीस ग्रॅम आहेत. दोन टेबलस्पून जिरे घेतलेत, वजनामध्ये हे पंधरा ग्रॅम आहेत. आता सगळ्यात पहिले आपल्याला हे तांदूळ धुवून घ्यायचेत. तर एक एक करून आपण सगळी धान्य धुवून घेऊया. तर पाणी घालून दोन वेळेस या तांदूळाला आता हाताने असं धुवून घ्यायचंय आणि धुवून घेतल्यानंतर एका चाळणीवर आता हे काढून घेऊया, म्हणजे याचं पाणी सगळं निथळून खाली येईल आणि तांदूळ कोरडे होतील. तांदूळातलं सगळं पाणी निथळून गेलं की हे आपण आता एका सुती कपड्यावर घालूया आणि हाताने असं पसरून घ्यायचंय. शक्य तेवढं पातळ पसरवायचं म्हणजे लवकर सुकतात. आता हरभऱ्याची डाळ पण धुवून घेऊया. तर याला पण हाताने स्वच्छ धुवून घ्यायचंय, नंतर चाळणीवर घालूया आणि याचं पण पाणी सगळं निथळलं, चांगले हे चाळणीवर पसरून घ्यायचे आणि पाणी निथळलं की मग सुती कपड्यावर घालूया आणि याला पण पातळ पसरून घ्यायचंय. आता अशाच पद्धतीने उडदाची डाळ पण धुवून घ्यायची आहे आणि ही पण चाळणीवर निथळत ठेवूया. थोडीशी कोरडी झाली की ही पण आपण कपड्यावर घालूया आणि याला पण पातळ पसरून घ्यायचंय. आता मुगाची डाळ पण धुवून घेऊया. ही पण धुवून घेतली की चाळणीवर घालायची आणि यातलं पण पाणी निथळलं की ही पण कपड्यावर घालून पातळ पसरून घेऊया. आणि ही सगळी धान्य आता पंख्याखाली एक तास सुकवत ठेवायची. आणि ही सगळी धान्य सुकतायत तोपर्यंत आपण इतर जिन्नस भाजून घेऊया. तर इथे मी आता एक जाड बुडाची कढई घेतली आहे, त्यामध्ये सुरुवातीला आपण हे पोहे घालूया आणि मंद गॅसवर हे पोहे छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचेत. चमच्याने असं सतत हलवायचंय. तर आता इथे आपले पोहे कुरकुरीत झालेले आहेत. हाताने असं तोडून बघूया, याचा चुरा करून बघायचा आहे. तर अगदी सहज होतोय, म्हणजे आपले पोहे व्यवस्थित भाजून झाले आहेत, काढून घ्यायचेत. आता याच कढईमध्ये आपण साबुदाणा घालूया. साबुदाणा पण मंद गॅसवर भाजायचा आहे. साबुदाणा व्यवस्थित भाजून झाला की तो छान फुलून येतो आणि थोडासा उडायला सुरुवात होते की समजायचं आपला साबुदाणा चांगला भाजून झालेला आहे. तर आता हा उडायला सुरुवात झाली आहे, म्हणजेच आपला साबुदाणा भाजून झालाय, तर काढून घेऊया. आता यामध्येच हे धणे घालायचेत. धणे आपण एखादा मिनिट भाजून घेऊया आणि असे अर्धवट भाजून झाले की यामध्येच हे जिरे घालायचेत आणि आता एकत्रित दोन्ही आणखी एखादा मिनिट भाजून घ्यायचंय. तर आता हे दोन्ही भाजल्याचा छान खमंग असा सुगंध येतोय. तर धणे आणि जिरे काढून घ्यायचेत. आता एक तास झाला आहे, तर आपले सगळे जिन्नस थोडेसे सुकले आहेत, तर भाजून घ्यायचेत. सुरुवातीला आपण या कढईमध्ये तांदूळ घालूया. तर तांदूळ मी दोन बॅचेसमध्ये भाजून घेणार आहे. मंद गॅसवर याला चमच्याने हलवत भाजून घ्यायचंय. तर तांदूळ भाजल्या गेले की ते थोडेसे फुलून येतात, त्याचा रंगसुद्धा बदलतो. तर आता इथे तुम्ही पाहू शकता एक सात ते आठ मिनिटात या तांदूळाचा रंग बदललेला आहे आणि थोडेसे असे फुलून आलेत, म्हणजेच आपले तांदूळ पण भाजले गेलेत. तर आता काढून घ्यायचेत. हे उरलेले तांदूळ पण यामध्ये घालूया आणि याला पण पहिलेप्रमाणेच गुलाबी रंगावर भाजून घ्यायचंय. तर आपले तांदूळ इथे भाजून झालेले आहेत. आता हरभऱ्याची डाळ घालूया. तर तांदूळापेक्षा हरभऱ्याची डाळ भाजायला थोडासा जास्त वेळ लागतो. तर चमच्याने हलवत भाजून घेऊया. ही डाळ भाजल्या गेली की छान याचा भाजल्याचा सुगंध येतो. तर या डाळीचा सुद्धा आता रंग बदललेला आहे, ही पण भाजून झाली आहे. आता उडदाची डाळ आणि मुगाची डाळ मी एकत्रित करून घेतली आहे, कारण या डाळी कमी होत्या आणि या थोड्याशा आकाराने बारीक असतात, त्यामुळे एकत्रितच भाजून घेतीये. अगदी मंद गॅसवर छान चमच्याने हलवत याला सुद्धा भाजून घ्यायचंय. हरभऱ्याच्या डाळीपेक्षा या दोन्ही डाळी बारीक असल्यामुळे अगदी पटकन भाजल्या जातात. छान असा भाजल्याचा उडदाच्या डाळीचा खमंग सुगंध येतोय.
तर आता काढून घ्यायच्यात. आता ही सगळी भाजलेली धान्य चांगलं एकत्रित करून घ्यायचं आणि गिरणीमधून याला दळून आणायचं. आणि दळताना शक्यतो चकलीच्या भाजणीवर किंवा ज्वारीवर हे दळायचं. तर आता इथे मी पीठ दळून आणलंय. आणल्यानंतर हा डब्बा मी असाच थोड्या वेळ उघडा ठेवला होता आणि पूर्ण पीठ थंड झाल्यानंतर याचं झाकण लावायचं. आणि हे असं पीठ आता तुम्ही दीड महिन्यापर्यंत बाहेर ठेवू शकता. दीड महिन्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून चार ते पाच महिन्यापर्यंत या पिठाची chakli करून खाऊ शकता. अगदी चांगलं राहतं. आता यापासून chakli कशी बनवायची ते आपण पाहूया. तर गॅसवर मी आता एक कढई ठेवली आहे, यामध्ये दोन वाटी पाणी घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण पीठ घेणार आहोत त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता पाण्याला एक चांगली उकळी आली की यामध्ये सगळं साहित्य घालूया. अर्धा चमचा मी ओवा घातलाय, एक चमचा तीळ, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचंय. सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता तेल घालायचंय. तर आपला पोहे खायचा जो चमचा असतो त्याने तेल घालायचंय. तर फार मोठा चमचा यासाठी वापरू नका, छोट्या चमचाने मी दोन चमचे तेल घातलंय. तर एवढंच आपल्याला मोहन घालायचंय. यापेक्षा जर जास्त तुम्ही मोहन घातलं तर मग chakli तेलकट होते. आता हे चकलीचं पीठ घालूया. तर आपण ज्या वाटीने पाणी घातलं होतं त्याच वाटीने मोजून मी हे पीठ घेतलंय. तर जेवढं पाणी तेवढंच आपल्याला पीठ घालायचंय. चमच्याने हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि व्यवस्थित मिक्स झाल्यावर आता गॅस बंद करायचा आहे आणि दहा मिनिटासाठी हे पीठ असंच झाकून ठेवायचं आहे. आता दहा मिनिट झाली आहेत, तर हे पीठ आपण परातीमध्ये काढून घेऊया. तर पीठ खूप गरम आहे, माझ्या हाताला पोळतंय. तर एखाद्या फुलपात्राने, वाटीने, पेल्याने सुरुवातीला हे पीठ थोडंसं मळून घ्यायचंय. आता थोडंसं पीठ कोमट झालंय तर मी हातानेच मळून घेते. तर आपण भाकरीच्या पिठाला जसं मळतो त्याप्रमाणेच पीठ मळून घ्यायचंय. आणि मळताना तुम्हाला असं वाटलं की हे पीठ फार सैल झालंय तर तुम्ही वरून कोरडं चकलीच्या भाजणीचं पीठ घालू शकता, किंवा असं वाटलं की पीठ फार कोरडं झालंय तर पाण्याचा हात लावून पीठ मळून घ्यायचं. पण माझं हे प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे. याचे मी आता दोन भाग करून घेतलेत, म्हणजे मळायला सोपं जातं. आणि चांगलं तीन ते चार मिनिट या पिठाला मळून घेतलंय.
तर असं आता पीठ झालेलं आहे. फार सैलही नाही आणि फार घट्टही नाही, असंच आपल्याला पीठ पाहिजे. चकलीचं पीठ फार जर सैल झालं तर मग त्याला काटा चांगला येत नाही. यातून आता मी एक गोळा काढून घेतलाय. हातावर परत हा थोडासा मळून घेऊया आणि याचा एक लांबट आकारात गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे मी आता चकलीचा सोऱ्या घेतलाय आणि चकलीची जी प्लेट असते तिचा जो खरखरीत भाग असतो तो आतमधून करायचा आणि प्लेन भाग असतो तो बाहेर ठेवायचा, म्हणजे चकलीला काटा एकदम छान येतो. याला थोडंसं मी तेल लावून घेतलंय म्हणजे chakli अगदी पटकन सुटून येते. पहिल्यांदाच आपल्याला तेल लावायचंय आणि आता हा गोळा यामध्ये घालूया. तर चांगला दाबून घ्यायचा व्यवस्थित. जर हा गोळा आतमध्ये दाबला नाही तर मग यामध्ये हवा राहते आणि chakli करताना व्यवस्थित ती खाली पडत नाही. तर मी आता चांगलं पीठ दाबून भरलंय. इथे मी आता एक प्लेट घेतली आहे, त्यावर chakli करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी chakli पडतीये आणि काटा पण छान आलाय. अजिबात ही कुठे तुटलेली नाही, म्हणजेच आपलं पीठ पाहिजे तसं भिजलेलं आहे. तुम्ही हवं तर अशा एखाद्या मोठ्या प्लेटमध्ये सुद्धा चार पाच चकल्या करून घेऊ शकता, पण ही पद्धत खूप सोपी आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच chakli बनवत असाल तर अशी एखादी छोटी प्लेट घ्या, त्याला पालथं करून त्यावर अशी chakli करून घ्यायची, म्हणजे काढायला खूप सोपं जातं. तर मी इथे तीन चकल्या करून घेतल्या आहेत. तेल पण मी आधीच गरम करायला ठेवलं होतं, तर छान कडकडीत गरम झालेलं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचं, कारण तेल जर तुमचं कमी गरम असेल तर मग चकल्या तेलात विरघळतात, त्यामुळे तेल कडकडीत गरम असणं खूप गरजेचं आहे. तर ही खूप महत्त्वाची टीप आहे. मी छोटा एक गोळा घातलाय, तर आता हा व्यवस्थित तळून झालेला आहे, काढून घेऊया. आणि आता यामध्ये chakli सोडायची आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची. तर तुम्ही पाहू शकता chakli सोडल्याबरोबर याला खूप बुडबुडे आलेत. हे बुडबुडे थोडेसे कमी झाले की मग chakli पलटून घ्यायची आणि मीडियम फ्लेमवर याला उलटसुलट करून ही तळून घ्यायची. उलटसुलट केलं म्हणजे chakli छान खुसखुशीत सोबत कुरकुरीत पण होते. तर आता ही chakli थोडीशी बुडाला गेली आहे आणि याचे बुडबुडे कमी झालेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. तर असे बुडबुडे कमी झाले आणि chakli तळाला गेली म्हणजे समजायचं की आपली chakli अगदी व्यवस्थित तळल्या गेली आहे. आता मी दुसऱ्या बॅचमध्ये एका वेळेस दोन चकल्या सोडल्या आहेत. तर तुमच्या कढईत बसत असतील तर तुम्ही तीन चार चकल्या एका वेळेस तळून घेऊ शकता, पण जास्त सुद्धा सोडू नका, कारण जास्त चकल्या जर तुम्ही तेलात सोडल्या तर तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि मग चकल्या तेलात विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळे तेलाचं टेम्परेचर चांगलं हाय ठेवणं गरजेचं आहे.
तर आता या चकल्या पण दुसऱ्या बॅचच्या अगदी मस्त तळून झालेल्या आहेत, काढून घेऊया. तर एकदम मस्त अशी काटेरी chakli तयार झाली आहे आणि रंग पण खूप सुरेख आलाय. अशाच पद्धतीने आता सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे जेवढ्या बसतात तेवढ्या तुम्ही सोडू शकता. चकलीचे बुडबुडे थोडे कमी झाल्यानंतर उलटून घ्यायच्या आणि उलटसुलट केलं म्हणजे चकलीला कुरकुरीतपणा छान येतो आणि मग chakli तळाला गेली आणि बुडबुडे कमी झाले की समजायचं आपली chakli अगदी एकदम छान तळून झालेली आहे. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या चकल्या तळून घेतल्या आहेत. मी दोनशे ग्रॅम पीठ घेतलं होतं, तर त्याच्यात साधारण मी केल्या तशा चोवीस चकल्या तयार झाल्या आहेत. chakli करणं तसं खूप सोपं आहे, काही गोष्टी फक्त लक्षात ठेवायच्या आहेत. पीठ भिजवताना थोडंसं घट्टसर भिजवा म्हणजे चकलीला काटा छान येतो आणि मोहन घालताना प्रमाणातच तेलाचं मोहन घाला. फार जर जास्त मोहन झालं तर मग चकल्या तेलात विरघळतात. आणखी एक महत्त्वाची टिप म्हणजे तळताना कडकडीत तेल गरम करून घ्या, म्हणजे chakli अजिबात तेलात सुटणार नाही आणि विरघळणार पण नाही. chakli पूर्ण थंड झाल्यावरच तिला डब्यात भरून ठेवा, कारण बऱ्याच जणांच्या चकल्या या तळल्यावर तर कुरकुरीत असतात पण नंतर थोड्या दिवसांनी त्या नरम पडतात. तर असं होऊ नये म्हणून chakli पूर्ण थंड झाल्यावरच डब्यात भरून ठेवा. अजिबात ही chakli तेलकट झालेली नाही. तर या सगळ्या टिप्स फॉलो करून अशी chakli बनवून पहा आणि केल्यानंतर कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर इतरांसोबत हा व्हिडिओ शेअरसुद्धा करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन दिवाळी फराळासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.